वर्ध्याच्या आष्टी ते थार रोडवरती वाघिणीचं दर्शन झालं. गस्तीवरती असलेल्या पोलिसांच्या गाडीलाच या वाघिणीनं रोखून धरलं. आष्टी पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश जोशी हे इतर पोलिसांसह गस्तीवरती होते आणि त्याचवेळी वाघिणीनं चक्क अर्धा तास पोलिसांची वाट अडवली आहे. वाघीण आणि तिच्या तीन बछड्यांमुळे पोलिसांना पुढेच जाता येईना, पण पोलिसांच्या कॅमेऱ्यात वाघीण आणि तिचे हे तीन बछडे विलोभनीय दृश्य त्यांचं हे चित्रित झालंय. तर वर्ध्यातून एक महत्त्वाची दृश्य समोर आलेली आहेत. ही दृश्य आपण पाहतोय, एक वाघीण आणि सोबत तिचे तीन बछडे जे आहेत ते रस्त्यात उभे होते. मध्यरात्री त्यांनी रस्ता अडवून धरला होता, त्यामुळे पोलीस कर्मचारी जे आहेत, वन विभागाचे अधिकारी जे आहेत त्यांना तीन तास तसंच ताटकळत राहावं लागलंय. पोलिसांच्या कॅमेऱ्यात दृश्य कैद झाली आहेत. एक वाघीण आणि तीन तिचे बछडे असं विलोभनीय दृश्य चित्रित झालेलं आहे.